हा आहे काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा. मी मुद्दाम काळजीपूर्वक वाचला, कारण त्यातील माहिती ऐकायला मिळाली ती आपल्या पंतप्रधानांच्या तोंडून. पंतप्रधान म्हणाले, "कांग्रेस आएगी तो क्या करेगी? आपके पास दो मकान है तो एक मकान कांग्रेस छीन लेगी. आपके पास दो भैंसे हैं तो एक भैंस कांग्रेस छीन लेगी. आपके पास मंगलसूत्र है तो वो कांग्रेस छीन लेगी." या जाहीरनाम्यात तर यातील काहीच दिसत नाही. मग इतकी खोटी माहिती पंतप्रधानवरचा माणूस का देत असेल? पुढं ते म्हणतात, ये सब काँग्रेस बांटेगी. किनको? उन लोगों को जिनके बच्चे ज़्यादा है. म्हणजे त्यांना हिंदू मुस्लिम भेद करून मुस्लिमांच्यावरती हे सगळं वाटलं जाणार आहे, अशा तऱ्हेचा द्वेषभावना पसरवण्याचं काम पंतप्रधान करतायत. पण एका टार्गट माणसानं मध्येच सांगितलं की मोदींनाच खुद्द सहा भाऊ आहेत. म्हणजे आपण आरशात न बघता गावाला नावं ठेवणं हा एक नवा उद्योग या दिशेनं आपल्याला दिसतो आहे. धर्मावर आरक्षण दिलं जाणार असाही खोटा प्रचार हे गृहस्थ का करत असतील? अशा खोट्या प्रचाराची कारणं दोन आहेत. एक म्हणजे बालबुद्धी असलेले भक्त यावर विश्वास ठेवतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनीच नेमलेला निवडणूक आयुक्त यावर कारवाई करत नाही. पण आपण कारवाई करू शकतो, धडा शिकवू शकतो मतदान करून. इंडिया आघाडीला मतदान करून लोकशाही वाचवणं आणि खोटारड्या लोकांना बाजूला करणं हे आपल्या हातात आहे.